एकोणीसशे नव्याण्णव सालची लोकसभा आणि विधानसभा निवडणूक जाहीर झाली होती, तेव्हा शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष अगदीच नवीन होता. नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची फळी त्यावेळेस तयार होत होती, त्यामुळे काही ठिकाणी उमेदवारही शोधावे लागत होते. असाच एक मतदारसंघ होता सातारा जिल्ह्यातील जावळी विधानसभेचा. डोंगराळ आणि घनदाट जंगलाचा भाग असलेला जावळीचं खोरं म्हणून ओळखला जाणारा हा मतदारसंघ तसा अवघड मानला जात होता. घाट माथ्यावरच्या शेकडो वाड्या आणि वस्त्यांमध्ये पसरलेल्या या मतदारसंघातील लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी नेत्यांना महत् कष्ट घ्यावे लागणार होते. त्यावेळी जावळीमध्ये सदाशिवराव सपकाळ हे शिवसेनेचे आमदार होते, त्यामुळे त्यांना पराभूत करण्यासाठी त्याच तोडीचा उमेदवार द्यावा लागणार होता. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर या डोंगराळ पट्ट्यातून त्या काळी अनेक तरुण हे मुंबईचा रस्ता धरत होते आणि यामध्ये कराड, पाटण, जावळी या तालुक्यातील गावागावातील तरुण हे मुंबईत जाऊन पडेल ते काम करत धडपडत होते. यातूनच काही जण माथाडी कामगार म्हणून कामाला सुरुवात करत. सदाशिव सपकाळ यांचे वडील पांडुरंग सपकाळ हे सुद्धा असेच माथाडी कामगार. बाळासाहेब ठाकरे यांनी जावळी तालुक्यातील माथाडी कामगारांची संख्या लक्षात घेऊन मुंबईत काम करणाऱ्या सदाशिवराव सपकाळ यांना गावाकडे जाऊन शिवसेनेचं काम करायला सांगितलं. बाळासाहेबांचा आदेश शिरसावंद्य मानून सपकाळांनी एकोणीसशे नव्वदच्या काळात मुंबई सोडली आणि गावाकडे जाऊन शिवसेनेची शाखा सुरू करण्यापासून त्यांनी काम सुरू केलं. एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीत सदाशिव सपकाळ यांनी वीस हजार इतकी मतं मिळवली होती. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये त्यांनी बाजीच मारली. एका माथाडी कामगाराच्या मुलाने पश्चिम महाराष्ट्रातील शिवसेनेचा पहिला आमदार होण्याचा बहुमान मिळवला होता. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये चाणाक्ष शरद पवार यांनीही हेच माथाडी कामगारांचं समीकरण हेरलं आणि त्यांनी तडक माथाडी कामगारांचे नेते असलेल्या शिवाजीराव पाटील यांच्याशी चर्चा केली आणि जावळीसाठी नाव पुढं आलं ते शशिकांत जयवंतराव शिंदे. अचानक आणि अनपेक्षितपणे मिळालेल्या या संधीचं शशिकांत शिंदेंनी सोनं केलं. मुंबईतून जावळी गाठली आणि थेट सदाशिव सपकाळांचा बारा हजार मतांनी पराभव केला. आता तब्बल पंचवीस वर्षांनंतर याच शशिकांत शिंदे यांना पवारांनी सातारा लोकसभा मतदारसंघाच्या मैदानात उतरवले. आता त्यांच्या विरोधात असणार आहेत भाजपचे छत्रपती उदयनराजे भोसले. यामुळेच पवारांचा हा पठ्ठ्या उदयनराजे आणि भाजपला जड जाणार का? नक्की शशिकांत शिंदे यांची ताकद काय आहे आणि त्यांची बलस्थानं काय आहेत तेच आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. शशिकांत शिंदे यांचं मूळ गाव जावळी तालुक्यातील हुमगाव. त्यांचे वडील जयवंतराव शिंदे हे सुद्धा इतर तरुणांप्रमाणेच माथाडी कामगार होते. माथाडी कामगार नेते अण्णासाहेब पाटील आणि जयवंतराव शिंदे हे एकाच जिल्ह्याचे असल्याने दोघांचंही चांगलं स्नेह होतं.
वडील माथाडी कामगार असल्याने शशिकांत शिंदे हे सुद्धा मुंबईतच राहायला होते, म्हणून त्यांनी मुंबईतूनच बी कॉम पर्यंतचं शिक्षण घेतलं आणि ते माथाडी बोर्डात क्लार्क म्हणून नोकरीला लागले. त्यामुळे शिंदे यांचा माथाडी कामगारांचे प्रश्न, त्यांची आंदोलनं आणि त्यांच्या चळवळी या गोष्टींशी त्यांचा लहानपणापासूनच जवळून संबंध आला होता. याच माथाडी कामगार चळवळीमध्ये शिवाजीराव पाटील यांनी अण्णासाहेब पाटलांनंतर माथाडी संघटनेची धुरा हाती घेतली होती. शिवाजीराव पाटील आणि बाबूराव शर्मिष्ठे हे तेव्हाचे जे नेते होते त्यांच्यामध्ये इथं संघटनेच्या निवडणुकीत जोरदार संघर्ष झाला. याच आंदोलन आणि चळवळींमधून शिंदे हे शरद पवारांच्या संपर्कात आले. अशात एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीवेळी पवारांना जावळी विधानसभेसाठी उमेदवार सापडत नव्हता. पवारांनी शिवाजीराव पाटील यांच्याशी चर्चा केली आणि तिथंच शशिकांत शिंदेंचं नाव पुढं आलं. अचानक आणि अनपेक्षितपणे शशिकांत शिंदेंना ही उमेदवारी देण्यात आली. त्यावेळी तशी त्यांची जावळीशी जवळीक नव्हती आणि त्यांच्यासमोर उमेदवारही तगडा होता. मात्र माथाडी कामगारांच्या प्रश्नांची जाण, त्यांना नेमकं काय हवं आहे याची असलेली माहिती, प्रचाराचा झंझावात आणि लोकांपर्यंत पोहोचण्याचं कसब या सगळ्यांच्याच बळावर शिंदेंनी आश्चर्यकारकपणे वयाच्या अडोतीसाव्या वर्षी पहिल्याच दमात जावळी विधानसभा जिंकून दाखवली आणि दोन हजार चार मध्ये त्यांनी पुन्हा एकदा याच मतदारसंघातून विजय मिळवला. दोन हजार नऊ मध्ये जावळी मतदारसंघ हा सातारा विधानसभेला जोडण्यात आला. तिथं राष्ट्रवादीचे शिवेंद्रराजे भोसले आमदार होते. त्यामुळे पवारांनी शिंदेंना कोरेगाव मतदारसंघातून तिकीट दिलं. कोरेगावमधून राष्ट्रवादीच्या नेत्या, माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या पत्नी आणि त्यावेळच्या महसूल मंत्री शालिनीताई पाटील या आमदार होत्या. आपलं तिकीट कापून शिंदेंना दिल्याने शालिनीताईंनी बंडखोरी केली, पण शशिकांत शिंदेंपुढे त्यांचा निभाव लागला नाही. शालिनीताईंचा त्यावेळेस तब्बल एकतीस हजार मतांनी पराभव झाला. पुढं पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात शिंदे हे मंत्रीही झाले. तर दोन हजार चौदा मध्ये शिंदे यांचा बेचाळीस हजारांच्या मताधिक्याने विजय झाला होता. पण दोन हजार एकोणीस मध्ये मात्र शिवसेनेच्या महेश शिंदे यांनी शशिकांत शिंदे यांचा धक्कादायकरित्या पराभव केला. तेव्हा हा पराभव शरद पवारांच्या सुद्धा अगदी जिव्हारी लागला. पुढच्या अवघ्या चारच महिन्यात शशिकांत शिंदेंना विधान परिषदेवर घेत पवारांनी पुन्हा त्यांना आमदार केलं. शशिकांत शिंदे यांनी तब्बल दहा वर्ष राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलं आहे. तर या काळात त्यांनी साताऱ्याला राष्ट्रवादीचा बालेकिल्ला बनवला होता. खासदार राष्ट्रवादीचे, कराड दक्षिण आणि माण खटाव हे काँग्रेसचे अपवाद वगळता जिल्ह्यातील कराड उत्तर, कोरेगाव, सातारा, वाई आणि फलटण इथं आमदारही राष्ट्रवादीचेच निवडून येत होते. जिल्हा परिषद, जिल्हा बँक, जिल्ह्यातील नगरपालिका आणि नगरपंचायती याशिवाय बाजार समित्या इथं सुद्धा राष्ट्रवादीच्याच घड्याळाचा गजर होऊ लागला. त्यामुळे जिल्ह्याची नस न नस शशिकांत शिंदेंना चांगलीच माहिती आहे.
आता सातारा लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सातारा विधानसभा मतदारसंघात भाजपचे तर पाटण कोरेगावमध्ये शिवसेनेचे आमदार आहेत. कराड उत्तर वाईमध्ये राष्ट्रवादीचे आमदार आहेत आणि यातील वाईचे आमदार मकरंद पाटील हे अजितदादांसोबत आहेत. पण मकरंद पाटील यांचे वडील आणि साताऱ्याचे माजी खासदार लक्ष्मणराव पाटील यांच्यामुळे शरद पवार यांना मानणारा इथं मोठा वर्ग आहे. कराड उत्तरमध्ये शरद पवारांच्या गटाचे बाळासाहेब पाटील हे आमदार आहेत आणि या मतदारसंघावर बाळासाहेब पाटलांचं मागच्या पाच टर्म एक हाती वर्चस्व आहे. कराड दक्षिणमध्ये पृथ्वीराज चव्हाण आणि दिवंगत माजी आमदार विलास काका उंडाळकर यांच्या गटाकडून शशिकांत शिंदेंना इथून मोठी ताकद मिळण्याचा अंदाज आहे. तर पाटणमध्ये सत्यजित पाटणकर यांच्यामुळे शशिकांत शिंदेंना मताधिक्य मिळू शकतं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत श्रीनिवास पाटील यांना कराड उत्तर, दक्षिण पाटण आणि वाई या मतदारसंघातून जवळपास एक लाख पस्तीस हजारांचं मताधिक्य मिळालं होतं. केवळ कोरेगाव आणि साताऱ्यातून उदयनराजेंना आघाडी घेता आली होती. त्यामुळे श्रीनिवास पाटील हे प्रत्यक्ष निवडणूक रिंगणात नसले तरीही त्यांच्या मदतीने शशिकांत शिंदे यांना कराडचे दोन आणि पाटण या तीन मतदारसंघातून मोठी आघाडी मिळू शकते. शिवाय जिल्ह्यातील पंचवीस ते तीस हजार माथाडी कामगारांच्या मतांचाही शशिकांत शिंदे यांना मोठा उपयोग होण्याची चिन्ह आहेत. थोडक्यात काय तर सध्या तरी कागदावर साताऱ्याची परिस्थिती ही शशिकांत शिंदेंच्या बाजूने. त्यामुळे पवारांचं वर्चस्व असलेल्या या जिल्ह्यात शशिकांत शिंदेंसारख्या तगड्या उमेदवाराविरोधात भाजप कशी रणनीती आखतो यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. पण छत्रपती उदयनराजे भोसले यांना शशिकांत शिंदे यांच्या रूपाने कडवी लढत मिळणार हे मात्र नक्की आहे. आता मंडळी, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखेच राजकीय विषय हे विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी लेट्सअप मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.